Manoj Jarange Patil यांच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यामुळे पुन्हा परंपरेनुसार भारतीय जनता पक्ष व काँग्रेस पक्षामध्ये लढत होणार आहे. या दुरंगी लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्व राज्याचे लक्ष लागलेले आहे. 106 फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 38 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर 27 उमेदवार सध्या रिंगणात आहेत. Bhajap, Congress, Manase, Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Samaj Party, All India Forward Bloc, Rashtriya Samaj पक्षासह अपक्ष उमेदवार देखील रिंगणामध्ये असून खरी लढत तर महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार अनुराधा अतुल चव्हाण व महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार विलास केशवराव आवताडे यांच्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच या मतदारसंघाला दुरंगी लढतीचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. तर अपक्ष उमेदवार RAMESH PAWAR, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, सोबतच वंचित बहुजन आघाडीचे महेश निनाळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळासाहेब पाथरीकर, बहुजन समाज पार्टीचे अमोल पवार यांच्यामुळे किती मतविभागणी होते व याचा फटका कोणाला बसेल याची चर्चा सगळीकडे पाहायला मिळत आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानंतर 27 उमेदवार हे रिंगणात राहिलेले आहेत. मात्र भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस अशी दुरंगी लढत सुरू झालेली आहे. गेल्या निवडणुकीमध्ये विजय मिळवल्यानंतर haribhau bagde यांना राजस्थानचे राज्यपाल असे हे पद मिळाले. त्यानंतर बागडे यांचे वारसदार म्हणून अनुराधा चव्हाण यांना उमेदवारी मिळाली. हा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे टिकवण्याचे आवाहन अनुराधा चव्हाण यांच्यासमोर उभे ठाकलेले आहे. फुलंब्री मतदारसंघ झाल्यापासून आतापर्यंत बागडे आणि काळे यांच्यात लढत झालेली आहे. यामध्ये 2009 मध्ये फुलंब्री स्वतंत्र तालुका झाला. तेव्हापासून भारतीय जनता पक्षाचे haribhau bagde आणि काँग्रेसचे डॉक्टर कल्याणराव काळे यांच्यामध्ये 4 वेळा लढत झालेली आहे. यामध्ये 2004ला औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून काँग्रेसचे काळे यांनी भाजपचे बागडे यांना 9110 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2009 मध्ये फुलंब्री मतदारसंघामध्ये पुन्हा बागडे आणि काळे आमने सामने आले. बागडे यांना 2587 मतांनी पराभव झालेला होता. दोन्ही वेळेस निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर 2014ला पुन्हा एकदा बागडे आणि काळे यांच्यात लढत झाली. मोदी लाटेचा फायदा उचलून 2014च्या निवडणुकीमध्ये बागडे यांचा विजय झाला. राज्यामध्ये भाजप सेना महायुतीचे सरकार बनले. त्यात बागडे यांना थेट विधानसभा अध्यक्षपद देण्यात आले. त्यानंतर 2019ला बागडे आणि काळे परत एकदा आमने सामने उभे ठाकले. यात बागडे यांचा 15,000 मतांनी विजय झाला. त्यानंतर बागडे यांना राजस्थानचे राज्यपाल असे पद देण्यात आले, तर डॉक्टर कल्याण काळे हे खासदार झाले. यामुळे फुलंब्रीमध्ये दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांची संख्या मोठी होती. सोमवारी अनेक इच्छुकांनी माघार घेतलीमुळे काँग्रेस व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा मार्ग मोकळा झालेला आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या उमेदवारांनी देखील उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यामुळे पुन्हा परंपरेनुसार भारतीय जनता पक्ष व काँग्रेस पक्षामध्ये लढत होणार आहे. या दुरंगी लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्व राज्याचे लक्ष बनलेले आहे. जरांगे यांच्या उमेदवारांची माघार. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या 22 उमेदवारांनी त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. हे 22 उमेदवार कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देतात याकडे मतदारांचे लक्ष लागलेले आहे. त्यांची भूमिका उमेदवार निवडीकडे निर्णायक राहणार आहे. फुलंब्रीच्या निकालाकडे राज्याचे लक्ष. निवडणुकीत कोण बाजी मारणार या चर्चेला सध्या उधाण आलेले आहे. VILAS AUTADE, अनुराधा चव्हाण यांच्यात थेट लढत होत असली तरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार महेश निनाळे तर शिवसेनेचे बंडखोर उमेदवार रमेश देवीदास पवार, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे रिंगणात असल्याने अटीतटीची लढत होणार असे चित्र सध्या दिसत आहे. फुलंब्री मतदारसंघाची रचना. फुलंब्री तालुक्याची निर्मिती 1999 मध्ये झाली. सिल्लोड तालुक्यातील 42 गावे, कन्नड तालुक्यातील 6 गावे, खुलताबाद तालुक्यातील 5 गावांचा समावेश करून फुलंब्री तालुक्याची निर्मिती करण्यात आली होती. फुलंब्री तालुका निर्मितीपूर्व हा औरंगाबाद पूर्व मतदारसंघ होता. त्यात विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन वरील गावे व छत्रपती संभाजीनगर शहरातील 8 वॉर्ड समाविष्ट करण्यात आले आणि नव्या पक्षाने फुलंब्री विधानसभा हा मतदारसंघ निर्माण झाला. या मतदारसंघाचे पहिले आमदार होण्याचा मान डॉक्टर कल्याणराव काळे यांना मिळाला. फुलंब्री विधानसभा येथील एकूण मतदार 3,70,703 आहे, ज्यामध्ये पुरुष मतदार 1,92,858 आहे, तर स्त्री मतदार 1,77,840 आहे आणि इतर 5 आहे. तर फुलंब्री तालुक्यातील मतदारांची संख्या 1,36,869 आहे. तर छत्रपती संभाजीनगर तालुका शहरातील 10 वॉर्डातील 2,33,834. तर नक्की तुम्हाला काय वाटतं, फुलंब्री मतदारसंघामधून आमदार कोण होऊ शकतं? नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि नक्की कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तोपर्यंत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.